या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. लेक लक्ष्मीचे पाऊल, गुणगाथा गाऊ किती, तुला कर्तव्याची जाण होई संसार सारथी. माय ममतेचा सागर कधी होई रणरागिणी, नारी नवलाईची कथा नवदुर्गा धरतीवरी. कोड कौतुकाचा टिळा तुझ्या लावू कपाळाला. हा कला शिक्षण देशरक्षण झाली जिद्दीने महिला सक्षम मनी घेऊन.
स्त्री म्हणजे त्याग, प्रेम, कणखरपणा आणि प्रेरणा आणि ऊर्जा. खरं म्हणजे आम्ही सहन करू शकत नाही पुरुष, तेवढं सहन करण्याची ताकद या स्त्री शक्तीमध्ये आहे. ती एक आई आहे जी संपूर्ण आयुष्यभर आपल्या मुलांसाठी झटते. ती एक बहीण आहे जी कायम आपल्या भावाच्या पाठीशी उभी राहते. ती एक पत्नी आहे, तिला आपल्या कुटुंबाच्या सुखदुःखाची चिंता असते. ती एक मुलगी आहे जिला कुटुंबासाठी काहीही करण्याची जिद्द असते. आणि म्हणून हीच शिवदुर्गा घर संसार सांभाळत असते आणि प्रसंग पडला तर पदर खोचून हातात जोडा घेऊन संघर्षालाही तयार असते. आस्था है, विश्वास है, प्यार है नारी, हर नाव को पार लगाती पतवार है नारी, बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी, जीवन का हम सबके आधार है नारी.